सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage, Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात प्रजासत्ताक दिन साजरा, अध्यक्ष संतोष जंगम यांचे ध्वजारोहण. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या पतपाटणकर प्रांगणात प्रजासत्ताक दिनी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण उत्साहात संपन्न झाले. ध्वजारोहणानंतर सर्व शाळांच्या NC स्काउटच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. संस्थेचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संस्थेचे माजी अध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, उपाध्यक्ष अबू जळगावकर, कार्यवाहक किशोर पाटील, जनता विद्यालयाचे अध्यक्ष दिनेश गुरव, पूर्व प्राथमिक शाळा अध्यक्ष अनंत हडप, KMC कॉलेजचे अध्यक्ष दिलीप पोरवाल, शिशु मंदिर शाळेचे अध्यक्ष विजय चुरी, संचालक यशवंत साबळे यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.